नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर अतिवृष्टी आणि पूर परिस्थिती या परिस्थितीमध्ये शेतकरी बांधव हतबल झाला, बाधित झाला आणि या संपूर्ण बाधित शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कारण जे काही रब्बी पिकांसाठी वाढीव anudan 10,000 रुपये प्रति हेक्टर हे anudan मंजूर करण्यात आलेलं आहे, तर ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता हे जे anudan शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, तर हे प्रति हेक्टरी 3,000 रुपये असंच जमा होत आहे. मित्रांनो, आता असं असताना काही शेतकरी बांधवांचे प्रश्न आहे की त्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा होत नाहीये, कारण आपण जर पाहिलं तर दिवाळीपूर्वी 32,000 कोटींचा निधी हा शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तो जमाही झालेला आहे. याचा पहिला टप्पा 8,000 कोटींचा जमा झालेला आहे. तर यामध्ये बरेच शेतकरी बांधव पात्रही ठरले, परंतु अनेक शेतकरी बांधव असे आहेत की त्यांच्या बँक खात्यामध्ये हा निधी जमा झाला नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांना प्रश्न पडले की आता हा जो काही वाढीव anudan 10,000 रुपये प्रति हेक्टर जमा होत आहे, तर ते आमच्या बँक खात्यात जमा होणार का? हे anudan मित्रांनो जे जमा होत आहे, तर हे प्रति हेक्टरी 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये प्रति हेक्टरी 10,000 रुपये असं जमा होणार आहे. मित्रांनो, आता यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र असणार आहे, कोणकोणते तालुके, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जिल्हे पात्र असणार आहे, परंतु यामध्ये 253 तालुक्यांचा समावेश आहे की ते 253 तालुके ह्या अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि जे रब्बी पिकांसाठी वाढीव anudan मिळणार आहे त्यासाठी पात्र आहे. आता आपण प्रत्येक जिल्हा वाईज अपडेट जाणून घेणार आहोत की कोणत्या जिल्ह्यातील किती तालुके पात्र आहेत आणि त्या तालुक्यांची नावे देखील आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. मित्रांनो, आता हे झालं कोणते जिल्हे कोणते तालुके, परंतु हा निधी कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार आहे हे खूप महत्त्वाचं आहे. तर देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे 30 ऑक्टोबर रोजी की ज्या शेतकरी बांधवांची eKYC complete होती, ज्या शेतकरी बांधवांचं फार्मर ID card complete होतं, त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पहिला टप्पा हा जमा झालेला आहे. त्यामुळे जर शेतकरी मित्रांनो तुमचं फार्मर ID card अद्यापही काढलेलं नसेल किंवा तुमची eKYC complete नसेल तर ती त्वरित जाऊन तुम्ही चेक करू शकता आणि जर तुमची कंप्लीट नसेल तर ती त्वरित कंप्लीट करू शकता, जेणेकरून अतिवृष्टी अनुदानाचे जे काही पैसे असतील किंवा वाढीव anudan असेल ते तुमच्या बँक खात्यामध्ये येण्यासाठी तुम्हाला अडथळा येणार नाहीये. त्यामुळे हे तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन नक्कीच चेक करायचं आहे. आता मित्रांनो, हे जे anudan आहे यामध्ये 253 तालुके आहेत आणि 34 जिल्हे आहेत, तर ते 34 जिल्हे आणि तालुके जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आता नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगाव, निफाड, नांदगाव, सटाणा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, सिन्नर, चांदवड आणि येवला या तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर पालघर जिल्ह्यामध्ये पालघर तालुका, डहाणू, तहासरी आणि विक्रमगड या तालुक्यांचा, म्हणजे एकंदरीत पालघरमधील 4 तालुके, नाशिक जिल्ह्यातील 15 तालुके हे पीक विमा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल आणि वाढीव anudan रब्बीचं 10,000 रुपये प्रति हेक्टर यासाठी पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर धुळे जिल्ह्यातील 3 तालुके आहे, यामध्ये धुळे, साक्री आणि सिंदखेडा या तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर जळगाव जिल्ह्यातील एरंडोल, पारोळा, धरणगाव, पाचोरा, जामनेर, जळगाव, भडगाव, अमळनेर, रावेर, चाळीसगाव, भुसावळ, बोदवड आणि मुक्ताईनगर या एकूण 13 तालुक्यांमध्ये रब्बीचं ते 10,000 रुपये प्रति हेक्टरचं अनुदान हे त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पारनेर तालुका, संगमनेर, अकोले, अहिल्यानगर, शेवगाव तालुका, कर्जत, पाथर्डी, नेवासा, राहाता, श्रीरामपूर, जामखेड, राहुरी, श्रीगोंदा आणि कोपरगाव या एकंदरीत 14 तालुक्यांमध्ये ही अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि रब्बीचं अनुदान जमा होणार आहे. आणि त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये हवेली तालुका आणि इंदापूर या 2 तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, माळशिरस, माढा आणि करमाळा या सोलापूर जिल्ह्यातील एकंदरीत 11 तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर भंडारा जिल्ह्यातील साकोली, भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, लाखनी आणि लाखंदूर या 7 तालुक्यांचा समावेश हा अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि रब्बीचं अनुदान यांसाठी करण्यात आलेला आहे. त्यानंतर गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा, गोंदिया तालुका, गोरेगाव, मोर अर्जुनी तालुका, सालेकसा, सडक अर्जुनी आणि आमगाव आणि देवरी तालुका या 8 तालुक्यांचा समावेश हा गोंदिया जिल्ह्यातील आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चंद्रपूर तालुका, भद्रावती, राजुरा, बल्लारपूर, कोरपना, मूल, वरोरा, सावली, चिमूर, नागभीड, सिंदेवाही, पोंभुर्णी, जिवती आणि ब्रह्मपुरी या 14 तालुक्यांचा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये समावेश आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यामध्ये चामोर्शी, कोरची तालुका, गडचिरोली तालुका, धानोरा, मुलचेरा, आरमोरी, मुरखेडा, अहेरी, सिरोंचा, भामरागड, एटापल्ली, देसाईगंज एकंदरीत वडस या 12 तालुक्यांचा समावेश हा करण्यात आलेला आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव तालुका, कळंब, भूम, वाशी, तुळजापूर, लोहारा, परांडा आणि उमरगा या 8 तालुक्यांमध्ये हे रब्बीचं अनुदान जमा होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये लातूर, औसा, रेणापूर, निलंगा, शिरूर अनंतपाळ, देवणी, उदगीर, जळकोट, अहमदपूर आणि चाकूर या 10 तालुक्यांचा समावेश आहे.
त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये बीड तालुका, गेवराई तालुका, माजलगाव, केज, आंबेजोगाई, परळी, आष्टी, पाटोदा, शिरूर कासार, धारूर आणि वडवणी तालुका. बीड जिल्ह्यातील एकूण 11 तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर जालना जिल्ह्यातील बदनापूर, घनसावंगी, अंबड, जालना, परतूर, मंठा, भोकरदन आणि जाफराबाद या 8 तालुक्यांचा समावेश. शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सोयगाव, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड आणि फुलंब्री एकंदरीत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 9 तालुक्यांचा समावेश आहे. एकूण आपण जर पाहिलं तर 31 जिल्हे यासाठी पात्र असतील आणि या 31 जिल्ह्यातील 251 तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती रब्बी हंगामासाठीची संपूर्ण अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.